पुढच्या जयंतीला राधानगरी धरणावर आमदारकीचा गुलाल घेऊनच येणार, समरजीत घाटगे यांच्या वक्तव्याने खळबळ. कागल विधानसभा मतदारसंघातील कट्टर राजकीय वैरी असलेले भाजपचे नेते समरजीत घाटगे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार hasan mushrif हे पुन्हा एकदा विधानसभेला एकमेकांविरोधात लढणार असल्याचे संकेत दिसू लागलेत. अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यानंतर दोन्ही नेते एकमेकांविरोधात बोलणे टाळत होते. मात्र आज पुन्हा एकदा समरजीत घाटगे यांनी आपली खदखद बाहेर काढत hasan mushrif यांच्या विरोधात बंड पुकारण्याचा विडा उचलणार असल्याचे संकेत दिलेत. आज बुधवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी राधानगरी धरणावर झालेल्या राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती सोहळ्यादरम्यान त्यांनी खळबळजनक वक्तव्य केले. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आले.
मगाशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजीत घाटगे, समरजीत राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. शंभर टक्के आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. दुरुस्ती एवढीच आहे, मी एकटा नाही, कागल विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. आणि पहिला संभाजीराव, संभाजीराव तो गुलाल पडला ना, तो पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे.